हाय, हॅलो, नमस्कार. मी Ankita salunkhe. माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण सुकट टाकून केलेली कांद्याची पात बघणार आहोत कशी करायची. चला तर मग सुरुवात करूयात. इथे मी तवा तापत ठेवला होता, त्यात तेल गरम करून घेतले व थोडेसे जिरे टाकले. जिरे चांगले तडतडून दिले व त्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला. हिरव्या मिरचीचा ठेच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची व खोबरे घेतले, ते चांगले परतले व त्यामध्ये हळद टाकली. हळद टाकल्यानंतर पुन्हा एकदा चांगले परतून घेतले. थोडेसे मीठ टाकले, थोडेसे म्हणजे चवीपुरते मीठ टाकले व पुन्हा एकजीव केले. आता त्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेली सुकट परतून घेऊयात.
चांगली
सुकट चांगली परतून झाल्यावर त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात घालूयात व चांगली एकजीव करूयात. कांद्याची पात आता चांगली परतून घेतलेली आहे. त्यावर आता एक झाकण ठेवून चांगली वाफ काढून घेऊयात. झाकण ठेवून वाफ काढल्यामुळे कांद्याच्या भाजीला चांगलं पाणी सुटतं, तुम्ही बघू शकता. आता भाजी चांगली परतून घेऊयात. भाजी चांगली परतून घेतल्यामुळे भाजीतलं सर्व पाणी आटते व भाजी चांगली शिजते. तयार आहे मस्त अशी सुकट टाकून केलेली कांद्याची पात व गरमागरम बाजरीची भाकरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.